नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat.com मध्ये. मी अश्विनी जाधव केदारी. आपल्याला माहिती आहे आता लोकसभा निवडणुकांचा निकाल उद्या आहे आणि पुणे जिल्ह्यातल्या तशा चारही लोकसभांमधल्या लढती या चुरशीच्या झालेल्या होत्या, पण खास करून लक्ष हे पुणे लोकसभेकडे आणि बारामती लोकसभेकडे होतं. सध्या माझ्यासोबत पुणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार murlidhar mohol आहेत, त्यांच्याशी आज आपण बातचीत करूया. प्रचाराचे इतके दिवस, त्यानंतरचा हा मधला निकालापर्यंतचा कालावधी आणि आजचा दिवस किती वेगळा आहे आणि का किती उत्सुकता, टेन्शन, धाकधूक की आत्मविश्वास?
उद्याची वाट तर सगळेजण आपण पाहतोय. मला असं वाटतं की टेन्शन नाही आहे, एक आत्मविश्वास नक्की आहे, पण शेवटी माणूस आहे, थोडंफार विचार डोक्यात असतातच, येतातच. मला असं वाटतं की जो आत्मविश्वास आहे त्यानुसार उद्या नक्की विजय आहे. 2 दिवसापूर्वी सुद्धा आपल्या सगळ्या चॅनेल्सनी जे एक्झिट पोल दाखवलं त्याच्यामध्ये सुद्धा पुण्याची जागा नक्की आम्ही जिंकतोय असेच कौल आलेत आणि त्यामुळे थोडंसं रिलॅक्स नक्की झालं.
नक्कीच. महायुतीचे उमेदवार murlidhar mohol यांच्याच बाजूने एक्झिट पोलमध्ये तरी आपल्याला दिसून आलेलं आहे की त्यांच्या बाजूने सगळीकडे कल आहे. असं असताना सुद्धा तुमचे जे प्रतिस्पर्धी होते, म्हणजे प्रामुख्यानं तुमच्याच दोघांमध्ये जी स्पर्धा झालेली आहे, रवींद्र धंगेकर जे महाविकास आघाडीचे होते, त्यांनी असं म्हटलंय की एक्झिट पोल जरी तुमच्या बाजूने असले तरी पुणेकरांचा कौल माझ्या बाजूने आहे आणि मीच खासदार होणार आहे. त्यांना हा आत्मविश्वास कसा इतका का वाटतं तुम्हाला असं?
आता मला सांगा, एक्झिट पोलचा कौल म्हणजे एक्झिट पोल जे आहे हे कशावरनं करतात? लोकांना जाऊन भेटणं, सॅम्पल्स गोळा करणं, ते पुणेकरांचीच आहेत ना, का सातारा सांगलीची वापरली तर पुण्याचा कौल दिलाय. त्यामुळे काय आहे ना, काही काही गोष्टी अगदी मस्त एकदम विनोदी म्हणून पाहायच्या, मी तेच बघतोय. अरे पुणेकरांनीच दिला ना बाबा कौल, त्याशिवाय ते एक्झिट पोलमध्ये आलं का? त्यामुळे पुणेकरांचाच कौल आहे हा आणि तो उद्या सत्यामध्ये समोर येईल. आता तो कौल आहे, सगळ्या चॅनेलनी सांगितले, त्यामुळे पुणेकर आमच्या सोबत होत. त्यांनी तो निकाल जो आहे तो प्रत्यक्षात उद्या जाहीर होईल. उद्या केवळ औपचारिकता बाकी असंच मी म्हणेल, निकाल ऑलरेडी झालाय.
निकाल ऑलरेडी लागलेला आहे आणि औपचारिकता बाकी आहे. आत्मविश्वास आहे महायुतीचे उमेदवार murlidhar mohol यांना. प्रचाराचा संपूर्ण काळ जर आम्ही बघितला तर अगदी पायाला भिंगरी लागल्यासारखे तुम्ही फिरत होतात. ते दिवस आणि उद्याचा दिवस काय वाटतंय आता, काय भावना काय आहेत मनात?
हे केवळ मीच नाही, मला असं वाटतं की माझ्या पक्षातला प्रत्येक कार्यकर्ता, माझ्या महायुतीतील घटक पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता, नेता, अगदी प्रत्येकाने काम केलं, खूप कष्ट केलं. याच्यामध्ये कष्ट घेतले माझे सगळे आमचे सर्वपक्षीय वरिष्ठ नेते, माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, माननीय देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, राजसाहेब ठाकरे आहेत, रामदासजी आठवले साहेब आहेत, हे आणि यांचे सगळेच पक्षातली सगळी मंडळी रात्रंदिवस या सगळ्यांनी खूप काम केले. काही दिवस खूप काय काय ते बोलतायत, पण ते काही खरं नाहीये. आता हे तर अगदी हास्यास्पद आहे ना, हे कुणीही सांगेल. त्यामुळे ठीक आहे, लांब नाहीये घोडा मैदान, उद्याचा 24 तास पण नाही राहिले. कोथरूड सोडावं, कसब्यात लीड आहे आम्हाला, तुम्हाला उद्या दिसेल.
ज्या कसब्याची गोष्ट तुम्ही करता आहात, पण या कसब्यामध्ये धंगेकर पॅटर्न जो चालला पोटनिवडणुकीमध्ये, तेव्हा सुद्धा भाजपला विजयाची खात्री एक प्रकारे होती आणि कसबा तुमचा बालेकिल्ला असं म्हटलं जात होतं.
अहो, पॅटर्न वगैरे काही नसतो.
पण तो करिश्मा तेव्हा धंगेकरांचा दिसला. मग आता तुम्ही
अहो, तो पॅटर्न बिटर्न असलं काही नसतं याच्यात. ही होती देशाची निवडणूक. आता देशाचा प्रधानमंत्री कोण ठरणार या निवडणुकीमध्ये ठरणार होता. कसला पॅटर्न घेऊन बसले इथं तुम्ही? त्यामुळे मोदीजींना प्रधानमंत्री करायचे हे सगळा कौल देशवासियांनी दिलाय, पुणेकरांनी तोच कौल दिलाय. कसला पॅटर्न? एका विधानसभेची पोटनिवडणूक आणि देशाची सार्वत्रिक निवडणूक, काहीतरी संबंध आहे का?
बर,
मला असं वाटतं उगाच आपणच सगळ्यांनी पॅटर्न पॅटर्न, काही पॅटर्न बिटर्न नसतो तो.
नाही, पण तुम्ही कसब्यात लीड घेणार म्हटलात म्हणून मी विषय काढला.
100% का तेच सांगतो मी तुम्हाला.
बर
झाला अपघात होता, संपलं ते. आता उद्या कळेल काय ते करा.
बरं, एकूण हे सगळे बाकीचे विधानसभा मतदारसंघ होते, म्हणजे तुमचा कोथरूड वगळता आणखी कुठून तुम्हाला लीड मिळेल असं वाटतंय?
मी तुम्हाला सांगतो, खरं तर मी तुम्हाला मागासपासून म्हणतो की खूप कमी वेळ राहिलाय, उद्या सगळं सत्य समोर येणारच आहे. मी तुम्हाला आज सांगतोय बघा, काही तास अगोदर सांगतोय, मी उगाचच काहीतरी वल्गना नाही करणार. तुम्हाला पुण्यातल्या सगळ्याच्या सगळ्या आमच्या लोकसभेच्या 6 विधानसभेत तुम्हाला मताधिक्य दिसेल. मी कोथरूडचं तर लांब सोडून द्यावं, आम्ही लाखावर जातोय कोथरूडला.
बर बर,
कसब्यात मताधिक्य घेणार, कॅन्टोन्मेंटमध्ये घेणार, वडगाव शेरी, शिवाजीनगर, पर्वती सगळीकडे तुम्हाला मताधिक्य दिसेल. मी तुम्हाला आत्ता सांगतो की उद्या मागच्या वेळेस आमच्या बापट साहेबांच्या मताधिक्याच्या जवळ आम्ही जातोय.
क्या बात आहे. इतकं तुम्ही आता कॉन्फिडंट आहातच, विजयाची काय मग कशी तयारी केली आहे?
आता कार्यकर्त्यांची तयारी सुरू आहे, ऐकतोय कोण हे करतोय कोण ते करतोय, त्यांनी जोरात तयारी सगळ्यांनी सुरू केली आहे.
जल्लोष कसा असेल?
मी तर काय करत नाही, मी शांत एका ठिकाणी बसलोय, उद्याची वाट पाहतो.
बरं बरं, रिलॅक्स मोडमध्ये आहात.
रिलॅक्स मूड आहे एकदम.
बरं, काय आजचा दिवस कसा सुरू झाला? आणि आता तर मला वाटतं 4:30 4:45 होत आहेत,
नाही, सकाळपासून ऑफिसला काही कार्यालयात शेवटी रोजचा तो दैनंदिन जो काही रोजची सुरू आहे ते सुरू झालं. लोकांना भेटतोय, कार्यकर्त्यांना भेटतोय, आज काही नागरिकांना भेटलो, एक दोन कार्यक्रमाला जाऊन आलो आणि मग रिलॅक्स मूड ते गप्पा मारत बसलोय.
उद्याची तयारी.
उद्याची तयारी चालू आहे. नाही, मी तर गप्पा मारत बसलोय, जे करतात त्यांचं चालू आहे.
बरं बरं बरं, नक्कीच. तर murlidhar mohol यांना विजयाची खात्री आहे, तसा आत्मविश्वास सुद्धा त्यांच्या बोलण्यातनं सुद्धा दिसून येतोय. अवघे काही तास आता शिल्लक आहेत, काही तासात पुण्याचा खासदार कोण हे चित्र स्पष्ट होणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.